राजकीय सामाजिक क्रीडा सांस्कृतिक शैक्षणिक गुन्हेगारी जे दिसतंय तेच दाखवतो टी व्ही नाईन प्लस दावड्या पतीवर चाकूने वार केलेने खून पत्नी साठक गडिंगलस दारू पिऊन सतत भांडणाऱ्या नवऱ्याच्या गयावर पत्नीने रागाच्या भरात चाकूनी वार केल्यामुळे त्याचा मृत्यू झाला आहे रमेश रावसाहेब मोरे वयवर्षी चाळीस राहणार निंगनूर कानूल तालुका गडिंग्लज असे मृताचे नाव आहे प्रणिता रमेश मोरे वयवर्षी पस्तीस हिला गडिंग्लज पोलिसांनी अटक केली आहे ही घटना गुरुवारी उघडकीस आली पोलिसातून मिळालेली माहिती अशी लिंगनूर येथील रमेश मोरे हा गौंडी काम करत होता दारूच्या शेसनामुळे तो पत्नीकडे सतत पैसे मागत असते अलीकडे काही कामधंदा करत नव्हता घरीही पैसे देत नव्हता त्यामुळे त्याच्यात सतत बांडे व्हायची रमेचा लहान भाऊ उमेश हा कामानिमित्त कागलला राहतो आई त्याच्याकडे गेली होती अलीकडेच लग्न झालेली मुलगी सासरे असून मुलगा केदार हा कर, यात्रेनिमित्त करंबईत गेला होता गुरुवारी दुपारी बाराच्या सुमारास रमेशा दारू पिऊन घरी आला व जेवून झोपला दरम्यान भांडी घासत असताना शिविगा करून त्याने प्रणितासोबत भांडण काढले प्लास्टिकच्या पाईपने मारहाण करायला सुरुवात केली त्यामुळे प्रणिताने रागाने भरात असलेल्या सुरीने त्याच्या गायावर वार केल्यामुळे तो रक्ताच्या थारोळ्यात पडला घटनेची माहिती मिळताच पोलिस निरीक्षक अजय सिंदकर यांनी सहकार्यासोबत इंगणूरला धाव घेतली स्वयंपाकग्रहात रक्ताच्या थरोईत पडलेल्या रमेशला उपचारासाठी येथील उपजिल्हा रुग्णालयात नेले परंतु उपचारापूर्वी त्याचा मृत्यू झाला होता त्याच्या पश्चात पत्नी आई मुलगा मुलगी भाऊ असा परिवार आहे घटनास्थळी डीवायएसपी एस पी रामदास इंगवले यांनी ही भेट दिली नातेवाईकांच्या फेऱ्यावरून गुन्हा दाखवण्याचे काम रात्री उशिरापर्यंत सुरू होते